आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ऐतिहासिक किन्नर समुदायाच्या विहीरीचा वारसा जपन करून येथील दुर्लक्षित भागाचा विकास करण्यासाठी गावचे योगदान महत्त्वपूर्ण ठरणार आहे. बागलाण वृत्तांत न्यूज चॅनलचे जागृत देवस्थानाबाबत सविस्तर वृत्त दिल्याने आम्ही येथे येऊ शकलो, तेथे येऊन या पावनभूमीचे नक्कीच उद्धार होईल असा विश्वास अखिल भारतीय किन्नर आखाड्याचे श्री महामंडलेश्वर डॉक्टर पायल नंदगिरी महाराज यांनी बागलाण तालुक्यातील मुंगसे या गावी केले. बागलाण तालुक्यातील मुंगसे शिवारातील देवळी शिवार येथे पांडवकालीन शिवमंदिर व जिवंत पाण्याचा कधीही न आटणारा पाण्याची छोटेखानी विहीर आहे व ती विहीर इतिहासात किन्नर विहीर म्हणून ओळखली जाते. जेव्हा पाच पांडव अज्ञातवासात असताना त्यांनी काही काळ या भागात घालवला होता, त्यावेळी अर्जुनाने किन्नर अवतार धारण केला होता. या पाच पांडवाच्या पाण्याच्या शोधात असताना अर्जुनाने बाण मारून गंगेचे पाणी उत्पन्न केले होते. त्या पाण्याला भ्रूणगंगा असे मानतात. आजही ते ठिकाण चांगल्या स्थितीत असून आजही त्या छोटेखानी विहिरीचे पाणी कधीही आटत नाही. कितीही दुष्काळ पडला तरी त्या विहिरीत नेहमीच पाणीसाठा मोठ्या प्रमाणात असतो. त्या ठिकाणी अर्जुनाने शिवलिंग स्थापन केले होते, त्याची साक्ष आजही देत आहे. हे ठिकाण काहीसे दुर्लक्षित होते. या ठिकाणी पुरातन विभागाने काही केले नव्हते किंवा किन्नर समुदायाला याबाबत काहीही माहिती नव्हते. याबाबत सविस्तर वृत्त पिंगळवाडे येथील बागलाण वृत्तांत न्यूज चॅनलचे प्रतिनिधी संदीप गांगोडे यांनी दिल्याने ते थेट वृत्त मुंबईत गेल्याने अखिल भारतीय किन्नर आखाड्याचे श्री महामंडलेश्वर डॉक्टर पायल नंदगिरी महाराज यांनी तातडीने या ठिकाणी धाव घेतली व परिसरातील माहिती जाणून घेतली व परिसराचा विकास कसा होईल या विषयावरती सविस्तर चर्चा केली. यावेळी त्यांनी बागलाण वृत्तांत न्यूजचे विशेष कौतुक केले. यावेळी त्यांच्यासोबत भगवती नंदगिरी महाराज, अनिता डांगळे, शिलाताई नाशिककर व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी संदीप गांगोडेसह सचिन सोनवणे.
नमस्कार, बागलाण वृत्तांतामध्ये मी सचिन सोनवणे. खरं तर एक तीन दिवसापूर्वी पिंगळवाडे गावातील आमचे प्रतिनिधी संदीप गांगुर्डे यांनी एक बातमी प्रसारित केली होती की किन्नरांचं देवस्थान इथे एक विहीर आहे. त्या देवस्थानाबद्दल किन्नर आखाड्याचे महामंडलेश्वर एकशे आठ एक हजार आठ पायल नंदगिरी व त्यांचे शिष्य परिवार आज त्या बातमीची दखल घेऊन आज आपल्या या पिंगळवाड्या गावामध्ये कराई आहे, या कराईच्या शेजारी जे देवस्थान आहे किन्नरांचं देवस्थान, इथे विहीर आहे, त्या माध्यमातून त्यांनी इथे आज पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. तर काय आहे आख्यायिका, आपण त्या काही ज्येष्ठ नागरिक आहेत इथे, इथे स्थानिक आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. त्यानंतर महामंडलेश्वर यांच्याकडे आपण जाणारच आहोत. बाबा, मला एक सांगा, आपलं नाव काय?
म्हणा मोठा भाऊ मोतीराम बांबरे.
बाबा, तुम्हाला या देवस्थानबद्दल तुम्हाला काय वाटतं?
करावं चांगलं बा असं वाटतं मला.
त्याची पार्श्वभूमी काय पहिले, म्हणजे काय होतं तुम्हाला इथं पहिल्यापासून काय जाणवतंय, काय आहे?
पहिल्यापासून असं आहे ते आई थान कोणता योग नाही आमले काही सांगता येणार नाही, पण ते सांगतात लोक, चावतात बुवा पूर्वीचा ते इजडा राहायचा आणि इजडाचे नाव आहे. आणि इथे या मूर्त्या आहेत, या मूर्त्या कुठे रेवट्या घेत्यात, ते कोणातरी सपनात गेले, त्यांनी त्या उकरल्या आणि त्याच्यापासून मग हे इथं मंदिर बांधलं काही, हे मंदिर बांधलं काही, आणि आमच्या आमच्या प्रमाणे आम्ही करून राहिलो.
अच्छा अच्छा.
एवढं आहे ते.
त्याचबरोबर आपल्याबरोबर काही ज्येष्ठ मंडळी. दादा, तुमचं नाव काय?
भाऊसाहेब शंकर बांबरे.
बरं, तुम्हाला काय माहिती आहे या जागेबद्दल, काय माहिती आहे?
या जागेचं आमच्या आदला पल्लापासून असं आहे, फक्त ही ये किन्नरांची आहे. ही इथं होतं आणि महादेवाच्या मूर्त्या होत्या तिथं. त्या मूर्त्या फुटलेल्या होत्या आधी. मग ते येशवारला या देवाच्या रोज पाणी घालतात, समजे चांगले झाले आमचे. आम्ही काही काही ना मूर्त्या केल्या, दोन मंदिर छोटले छोटले केले. इथे उगाच होतं एकदम. हा इयर पण दसलेली होती, ती पण केली चांगली की आम्ही.
बरं, आता जी विहीर तुम्ही सांगताय त्या विहिरीमध्ये पाणी किती असतं?
हां, ती पाणी आहे ना, म्हणजे आज त्याच्यात दहा गुंडाचं पाणी राहतो ना, किती बी भरलं तरी ते दहा गुंडा पाणी सरतच नाही तिथून, असा नियम आहे त्याचा.
सर्व इथे शिवारातील लोक, सर्व शिवारातील लोक इथं पाणी भरतात, तरी त्या विहिरीचं पाणी आटत नाही.
आणि हो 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 आता डीपी डीपी बिघडली किंवा काही लाईटचा फॉल्ट झाला ना, आमची इथं पंचवीस तीस घर आहेत, दोन गावांचे घर आहेत, मुंगस आणि पिंगळवाड.
नाही आठवत.
मुंगस शिवारी आहे, त्याच्यात मग ते पाणी पूर्ण आम्ही डोरांना तिथं पाजतात.
अच्छा.
गोरं जेवढे आहेत ना तेवढ्या ना, आता माझ्याकडे दहा आहेत, कोणाकडे सात आहेत, कोणाकडे पाच आहेत, कोणाकडे वीस आहेत, तरी ते इथं पाजतात.
तीन गावाच्या इथं बकऱ्या, लक्ष्मी, गाई वगैरे सगळे यायच्या ना, इथं कायम ढोरं
आणि कधीच आटत नाही इथं पाणी, पाणी आटलेले नाही आहे इथं.
आता बोलताना एक व्यक्ती होते, त्यांनी मला सांगितलं
पाणी यायचं इथं.
हम्म.
की या विहिरीची जी सातच फूट आहे, परंतु त्याच्या बाजूला तो नाला आहे त्याच्यापेक्षा खोल आहे, तरी त्या विहिरीमध्ये पाणी असतं.
हो, सातच फूट आहे. हो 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 सातच फूट येरशे, पण तिचं तीन फूट पाणी हा कमी होतच नाही. किती तंटवणं या वर्षी, या किती उन्हाळा होता चोवीस मध्ये, आता इतका उन्हाळा होता ते म्हणजे भयानक होता. प्रत्येक साठ साठ फूट एरी आमच्या आटून गेल्या आणि ही सात फूट एर आटली नाही.
अशाच पद्धतीने हे शुद्ध पाणी असतं का?
हा, शुद्ध पाणी. आणि कोणाला सर्दी पडस झालं ते पाणी पिल्यावर उलट तब्येत चांगली होतं. काही केंगटं राहिलं तरी ते पाणी पिल्या चांगलं राहतं.
असं बोललं जात होतं की एक व्हिडिओमध्ये बाईट देताना बोलले गेले की ते सल्फर सल्फरचं पाणी हे हे आपल्याला त्वचा रोगासाठी चांगलं असतं, असंही काहीतरी बोललं गेलं होतं.
हं. हं. हो हो
काय वाटतं बद्दल?
बरोबर आहे. त्याच्यात मग मी सांगितलं नाही का, म्हणजे की आमचे रानटी भाषेत बोललो बा, खेंगटा राहिलं कोणाला काय राहिलं, काही राहिलं ना सर्दी खोकला तर ते समजे बापा जर काही कोणाला राहिलं ना ते सु इथे जातात.
आपल्यासोबत आता किन्नर आखाडा महामंडळाचे एकशे आठ पायल नंदगिरी व त्यांचे शिष्य परिवारित आलेले आहेत. आपण त्यांच्याशीच बोलणार आहोत. सर्वप्रथम सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
एक एक त्यांना. माझं नाव आहे डॉक्टर भगवती नंदानंदगिरी, किन्नर आखाडा, हरिद्वार.
तुमच्यापर्यंत
दादा आहेत, संदीप दादाने गुरूंच्या इथे हे केलं होतं. गुरूंना मी त्र्यंबकेश्वरमध्ये आश्रम आहे, त्यामुळे त्यांचं आमची चर्चा झाली की आज आपल्याला तिथे जायचं आहे. मग त्या त्यांच्या प्रयासाने आम्ही आजपर्यंत इथे आलो आणि ते काय आहे किंवा काय गुपित आहे त्याच्यामध्ये ते बघण्यासाठी खास गुरूंनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला. पण खरोखर इथला सगळा समुदाय बघून आम्हाला खूप आनंद वाटतो आणि गुरूंच्या शब्दाला जर तुम्ही त्या पाळण्याची आणि ती धार देण्याची ताकद ठेवली तर नक्कीच ह्या जागेचं हे भूलोक व्हायला काही टाईम लागणार नाही.
आपण नंदगिरी, जे पायल नंदगिरी आहेत त्यांच्याशी बोलूया. आपलं नाव सांगा.
जय श्री महाकाल. मी पायल नंदगिरी, किन्नर आखाडा महामंडलेश्वर.
या जागेबद्दल आपल्याला कशी माहिती झाली?
या जागेबद्दल तर गावकऱ्यांनाच माहिती नव्हती. फक्त एक आहे धार्मिक वीर आहे म्हणून आजपर्यंत त्यांनी इथलं पाणी किंवा त्यांच्या हा रोगा रोगातून याच्यातून त्या विहिरीने यांना चमत्कार घडवलेले आहेत. तर त्यांनाही माहिती नव्हतं की नक्की किन के विहीर कुठली आहे. पण ज्या वेळेस आहे ना अर्जुन दादा आहेत त्यांनी संदीप सॉरी संदीप दादा त्यांनी ना ज्या वेळेस त्यांच्या मित्रांना त्यांनी संपर्क साधला आणि त्यांनी ह्या गोष्टीचा शोध लावला.
संदीप संदीप
शोध लावल्याच्या नंतर त्यांना कळालं की इथं अर्जुनांनी अज्ञातवास करून इथं त्यांनी बाण मारून ही विहीर म्हणजे हा झरा फोडलेला आहे आणि त्या झऱ्याचा त्यांनी विहीर केलेली आहे. पण इथं आज आहे ना ती बाजूला एक नाला आहे सात फुटावर, त्या सात फुटाच्या नाल्याला आहे ना पाणी नाही, पण ह्या तीन फुटाच्या विहिरी सात फुट
सात फुटीच्या विहिरीला पाणी आहे, परंतु आठ ते नऊ फुटाच्या बाजूला नाला आहे.
नऊ फुट हा नऊ फुटाचा नाला आहे त्याला पाणी नाही, पण सात फुटाचा जो विहीर आहे त्याला पाणी आजपर्यंत आहे. आणि त्या विहिरीचं आजपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीने गावकऱ्यांनी चमत्कार घेत आलेले आहे. म्हणूनच आम्ही या भाऊच्या यांनी ना आम्ही इथं आलो आणि या के विहिरीची जाचपाळणी केली तर इथं सत्य आहे आणि सत्य आहे आणि सत्य राहणार. म्हणूनच आम्ही इथं पुढाकार घेऊन आणि इथं आता भव्य दिव्य इथं मंदिरं करायचं आणि इथं या गावकऱ्याच्या यांनी सल्ल्याने आम्ही पुढं उपक्रम राबवत राहू.
गावकऱ्यांनी जर आपल्याला साथ दिली तर आपण या गावाचा मंदिराच्या विकासाबरोबरच गावाचाही विकास करणार का?
हे बघा, गावाचा विकास तो मंदिराचा विकास, म्हणून पहिला मी गावाचा विकास करणार, कारण की रस्ता गावातूनच ठरलेला असतो. म्हणून पहिला गावाचा विकास आणि नंतर माणसांचा विकास करत करत मग मंदिराचा विकास, कारण की मनुष्यबळ असल्याच्या नंतर त्या मंदिराचंच बळ लागतं. म्हणून मी पहिलं आहे ना गावाचा विकास करता करता नगरीत येणार, नगरीतून मग आहे ना मंदिर हे सगळं उभं. लोक काय करतात, मंदिरांच्या माध्यमातून पहिलं गाव पहिलं मंदिराचं नाव घेतात आणि आपलेच घरं भरतात.
म्हणून तसं नाही करायचं. आपल्याला पहिला रस्ता हे करायचा, रस्ता करून रस्त्याच्या ह्याच्यातून तेव्हाच वाहतूक काही गोष्टीची सामानाची होईल ना. मग त्यानंतर माणूस पण बराबर पाया पडायला आलं पाहिजे की माणूस तिथूनच दूर दुरूनच दोन हात जोडले नाही पाहिजे. म्हणून तिथून नाही, आपल्याला जवळ येऊन हात जोडले पाहिजे. म्हणून पहिला रस्त्याचा विकास आणि मग मंदिराचा विकास.
ज्या माध्यमातून संदीप भाऊने आपल्याला त्या अ, देवस्थानबद्दल सांगितलं, एक दोन शब्दात तुम्ही सांगा की तुम्हाला काय वाटलं आणि आजपर्यंत तुम्ही हा तुमचा प्रवास एक महिन्यापासून तुम्ही सांगा प्रवास काय वाटतो?
तर बाग प्रथमतः बागलाण वृत्तांतच्या टीमचं व चॅनलचं मी धन्यवाद मानतो. त्यांनी या अज्ञातवासातल्या असलेल्या किन्नर विहिरीचा अज्ञातच होती ती, त्यांनी ते उदयास आणलं, त्यांच्याबद्दल त्यांचा धन्यवाद. तर हे माझ्या गावाचं मंदिर म्हणा किंवा माझ्या गावाचं देवस्थान म्हणा, कुठेतरी उदयास यावं अशी माझी कधीपासून अपेक्षा होती. त्यातल्या त्यात माझे सहकारी भाऊसाहेब शंकर भामरे यांनी सुद्धा याबद्दल खंत व्यक्त केली. मग म्हटलं आता आपण करू शकत नाही, ज्यांचं आहे ज्यांच्या नावाने आहे त्यांनाच करू द्यायचं, त्यांना भले आपण स्थानिक लोकांनी पाहिजे तसं सहकार्य देऊ, पाहिजे तसं सहकार्य देऊ, मग चालेल म्हटलं. मग मी शेवटी गौरीताईंना फोन केला, गौरी सावंत, तर त्यांच्याकडनं नंबर घेतला. मग नंदगिरी महाराजांचा नंबर मिळाला, आमच्या आत्यांचा नंबर मिळाला. तर मग त्याच्यामध्ये आजपर्यंत ते सूत्र चांगले व्यवस्थित चालू आहेत, याच्या पुढेही चालतील अशी मला अपेक्षा आहे. आणि या मंदिराचं भव्य दिव्य असं मंदिर होईल, त्याला वेळ लागेल, वेट अँड वॉच करावं लागेल, पण होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
या ठिकाणी आज नुसतं मीच किन्नर समाज आलेले नाहीये, माझा किन्नर समाज सागराहून मोठा आहे. मी नाही, आज मी एक महामंडलेश्वर आले, माझ्या किन्नर आखाड्याचे बहुतेक महामंडलेश्वर आहे, हार डिस्ट्रिक्ट मध्ये महामंडलेश्वर आहे, तर ते सगळे येतील इथं आणि आपल्या आपल्या धार्मिक पद्धतीने इथं पूजापाठ करून जातील. जय श्री महाकाल.
बागलाण वृत्तांतासाठी संदीप गांगुर्डेसह मी सचिन सोनवणे, पिंगळवाडे.
मला ग्लासात दे, मी याच्यात नाही यांना पण ग्लासात देते.